नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सध्या राजकीयदृष्ट्या अडचणीत सापडलेला मंत्री dhananjay munde यांना आणखी एक धक्का बसला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून dhananjay munde यांच्या अडचणी कमी होण्याऐवजी वाढतच चालल्या आहेत. आता वांद्रे फॅमिली कोर्टाने dhananjay munde यांना Karuna Sharma यांना महिना पोटगीपोटी दोन लाख रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. आपण dhananjay munde यांच्या पत्नी आहोत असा Karuna Sharma यांचा दावा होता. त्यासाठी मागच्या काही वर्षापासून त्या कायदेशीर लढाई लढत होत्या. कौटुंबिक विषय असल्याने त्यांनी वांद्रे फॅमिली कोर्टात दाद मागितली होती. दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून घेतला. फॅमिली कोर्टानं dhananjay munde यांना दर महिना पोटगोपीटी Karuna Sharma यांना दोन लाख रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. Karuna Sharma यांनी dhananjay munde यांच्यावर सातत्याने आरोप केले होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी वारंवार काही गोष्टी समोर आपल्या आणल्या होत्या. त्याचवेळी त्या कायदेशीर लढाई सुद्धा लढत होत्या. आज त्यांना थोडा दिलासा मिळाला असं म्हणावं लागेल, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातनं dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव आलं. वाल्मिक कराड खंडणीच्या गुन्ह्यात तुरुंगात आहे. त्याच्यावर मोकोका लावण्यात आला आहे. वाल्मिक कराडचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य मास्टर माइंड असल्याचा आरोप राजकीय विरोधकांनी केला. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्यात व्यावसायिक संबंध असल्याचा आरोप झाला. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी dhananjay munde यांच्या विरोधात मोर्चाच उघडा उघडला आहे. त्या सातत्याने dhananjay munde यांच्यावर आरोप करत आहेत. नुकतीच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी nano urea, nano D A P, battery spare, metaldehyde आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगा यामध्ये कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला. त्यांनी यासाठी dhananjay मुंडेंना जबाबदार ठरवत राजीनाम्याची मागणी देखील केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.